नमस्कार नमस्कार नमस्कार. तर सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना thank you so much. आज एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, त्यामुळे मी खूप खुश आहे आणि गणपती बाप्पाच्या व्हिडिओमुळेच ते शक्य झालेले आहेत. तर हा ब्लॉगसुद्धा गणपती बाप्पाचा आहे आणि ह्या ब्लॉगची सुरुवातच आपण करतोय छानशा चुन्याच्या रांगोळीने, जी कोकणात सगळीकडे केली जाते. म्हणजे गणपतीचं जे स्वागत असतं ते अशा प्रकारची रांगोळी काढून केलं जातं. इकडे आमची डेकोरेशनची तयारी सुरू आहे. रात्रभर आम्ही डेकोरेशन केलेलं आहे आणि ते अगदी मस्त झालं आहे, तुम्ही बघू शकता. आणि गणपती बाप्पा पण आलेत आणि वाट बघतायत की कधी त्यांना त्यांच्या आसनावर आम्ही बसवतोय. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी सुंदर बालमूर्त आहे आणि खूप गोड दिसत आहेत बाप्पा, एकदम म्हणजे जबरदस्त, एकदम भारी वाटतंय. आणि आता आपण त्यांना त्यांच्या स्थानावर बसवणार आहोत. गणपती बाप्पा मोरया. गणपतीची मूर्ती आम्ही एक दिवस आधीच आणतो, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी घाई होत नाही, कारण भटजी कधी येतील ह्याचीच चिंता लागलेली असते. तर जर ते लवकर आले तर मग कसं व्हायचं, त्यासाठी एक दिवस आधीच मूर्ती घरी आणली जाते आणि तो मुहूर्तसुद्धा असतो त्यासाठी. इकडे तुम्ही डेकोरेशन बघा, खूप मस्त असं आमचं डेकोरेशन झालं आहे.
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार. चिंता हरून देवा थकलास नार, दे माझ्या खांद्यावर भार. थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला.
तर हे आहेत खास गणपती बाप्पासाठी मोदक, जे सगळ्यांच्याच घरी पहिल्या दिवशी बनतात, पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी. तर आता आमच्याकडे भटजी आलेले आहेत, पूजेला सुरुवात झालेली आहे.
हे काढा सगळं बाहेर ते.
तर असं पाहिजे हाताने हा.
तुम्हाला खुर्ची देऊ?
हा, असं नाही, पूजा ते- एक मिनिट, ते सगळं बाहेर काढायचं आतमध्ये.
सांग त्याला गंगा.
पॉली भांडं भरून घे.
हं, बस.
आचम्य. ओम केशवाय नमः.
फुलवात घालायला लागेल.
ओम नारायणाय नमः.
वाती तिकडे आहेत ना फुलवात.
ओम समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि महागणपतये नमः. आचमनीयं समर्पयामि महागणपतये नमः. स्नानं समर्पयामि. देवाला गंध व्हायचं. श्री महागणपतये नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि महागणपतये नमः. रिद्धिसिद्धिभ्यां नमः. हरिद्रा कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं च समर्पयामि. हळदी कुंकू व्हायचं. श्री महागणपतये नमः.
सावकाश.
अत्तर आहे,
हा, ते बघा काढलं.
बेस.
मध पण आहे बघा.
ती मध आहे.
मग पण मध्ये
परत एकदा अक्षता व्हायचं. श्री महागणपतये नमः.
वरच काढलेलं बघ.
अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि.
हो, अत्तर आहे.
महागणपतये नमः.
ती मध आहे.
नाही, हे का मध आहे, हे मध आहे.
नाही, ते अत्तर आहे, फुलांना लावून देतो.
अत्तर दोन आहेत.
एकच अत्तर आहे, एक मध आहे. हा, हे अत्तर आहे.
नाही, काढायला लागेल माझं. फुल देवाच्या पायाला अत्तर लावायचं फुल तिथे. श्री महागणपतये नमः. मांगलिकं समर्पयामि नमः. गाणं बघा, एक दोघांनी हात लावा. श्री महागणपतये नमः.
या खांद्यावरून त्या हाताच्या खाली
यज्ञोपवीतं समर्पयामि. महागणपतये नमः.
सावकाश.
इकडे हा जागा.
गावातल्या पूजा आटोपल्या.
गावातलं
झाल्या झाल्या बघ.
श्री महागणपतये नमः. वस्त्रोपवस्त्रार्थ अक्षतां समर्पयामि. महागणपतये नमः. देवाला एक फुल व्हायचं. रक्तपुष्पं समर्पयामि. सुवासिकपुष्पं समर्पयामि. महागणपतये मृदुकालद्भव पुष्पाणि समर्पयामि. महागणपतये नमः. दुर्वांची जोडी सोडून व्हायची. दुर्वांकुरां समर्पयामि. महागणपतये नमः. हार कंठी,
हा
कंठी आहे का तिथे?
बरं श्रेयस हार घे श्रेयस.
हा, हाराला हे लावा जरा.
त्याला लाव
लावा. ठीक आहे, ठेव.
न भवेत् तस्य सर्वसिद्धिर्भवेत् विद्यार्थी लभते
ही आरती मग लावूया.
हा, एक काढा त्यातलं.
विद्यार्थी लभते. मम म्हणायचं.
मम आत्मना श्रुती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थ प्रतिवार्षिक विहित पूजनम अहं
आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थ प्रतिवार्षिक विहित पूजनम अहम करिष्ये. पाण्यावर हवनात अक्षता जोडायच्या.
तसं तू पण बोलायचं आहे.
दोन वेळे म्हणतात, दोन वेळे म्हणता का ह्याच्यावरच करताय?
ह्याच्यावरच करताय.
दोन्ही वेड्यांची पूजा करायची, नारळांची पूजा करायची. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, मातापितृभ्यां नमः, लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, सर्वेभ्यो नमः. पहिलं गंध व्हायचा, हळदी कुंकू, खाली गंध आहे,
त्यातच घे ताटात.
अक्षता आणि फूल. इष्टदेवताभ्यो नमः. मम म्हणायचं.
मम आत्मना श्रुती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थ प्रतिवार्षिक विहित पूजनम अहं
आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थ प्रतिवार्षिक विहित पूजनम अहम करिष्ये. पाण्यावर हवनात अक्षता जोडायच्या.
प्रथम तू पण बोलायचं आहे.
दोन विडे मांडा आता. दोन विडे मांडता का ह्याच्यावरच करताय?
ह्याच्यावरच करताय.
का विड्यावर अक्षता व्हायच्या. मुखवासार्थे पूगी फल तांबूलम समर्पयामि. नारळावर अक्षता व्हायच्या. नारिकेल फलम समर्पयामि गणपतये नमः. सगळ्या फळांवर अक्षता व्हायच्या. नानाविध फलानि समर्पयामि गणपतये नमः. फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परात गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
सकल परस्मै नारायण नारायण समर्पयामि.
अच्युतं केशवं.
दुसरा दिवस असाच निघून गेला. दुसरा दिवस होता ऋषीपंचमीचा. या दिवशी बैलाच्या मेहनतीचं काही खायचं नसतं आणि ही अशी पूजा करायची असते. त्याच्यानंतर रात्री आम्ही केला कल्ला, तर तुम्ही आता बघाच.
धरला गुन्हा बघ माझे हातून धरला गुन्हा झालं गेलं यातून ग आता कारू नको उन्हा दुना, आता कारू नको उन्हा दुना. बेंड बाजा वाजताय ना रजना गोना छना छना रजना गोना छना छना. उद्या लगीन झाल्यावर परवा गोव्याला नेईन तुला.
अरे हात खाली आता विघ्नेश.
हिंदी लावली ना, एन टी एस वाले हिंदी लावले.
सगळीला पण झालं फायनल.
अरबी ना.
बेवफा बेवफा बेवफा
वरती जा लागते.
कसे तीन मिनिटं पहिला, तिसरं काय?
हा ती- तिसरा अक्षर आ. का. दुसरं अक्षर अ. हा अ.
पहिलं पहिलं पहिलं.
तिसरं अक्षर अ.
हा, घरी थोबडाचा तीन अक्षरी.
पहला छोटा है.
हा, तीन अक्षरे.
तीन अक्षर कुठलं सांगतोस? पहिलं, दुसरं, तिसरं? पहिलं सांगतोस. हा, पहिलं काय?
श.
श.
अ अ अ अ आकाश.
डी. क. अ. उ, ए, ए, अ अ
आ
ऊपर वाला.
अ आ.
आकाश दुसरं आहे.
बाराखडी बोलून झाली.
थांब, आ
हे तो बोलते.
बघा ना, बाराखडी
नाही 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 पहिला
पहिला
काय बोलायचं?
दाखवलं.
बोलायचं नाही, बोलायचं नाही.
आकाश आ घेतला.
पहला अक्षर छोटा है.
तिसरा अक्षर पहिला पहिला आ.
हा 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 तिसरा अक्षर अ. हा.
आओ ना मिलो ना नहीं ना.
आझादी.
आता तुम्हाला समजणारच नाहीये.
On the main network, on the power of काय असं बोललं म्हणून कळलं.
तू नीट पिक्चरचे नाव बोल. अ अ.
ऑन the काय ती पॉवर ऑन वर आवर एकच पिक्चर येतो.
आशिकी.
ओ my God.
आयना.
काहीतरी कर ऍक्शन.
आता काहीतरी आ केलास. उ कर, ई कर, शी कर, शी कर.
पुढं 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 दुसरा लेटर, दुसरा लेटर.
तलवार, शिवाजी महाराज.
किती वेळ लागतोय?
येस.
तलवार. तो पण पहिलाच, आ पण पहिलाच.
मोठ्या मोठ्या महाराज काय दाखवते?
काय करू? आ आणि दुसरा त.
हा आ पहिला. तलवार.
त आ दुसरा त, तिसरा
बोला बोला इन्हें बोला.
तिसरा त.
त.
ना बोला ना.
आ आ ट म.
तिसरा त.
मध्ये काय? आ म ट आंबट. आंबट गोड.
बाबा आमटे.
बा
आतंक.
आतंक आदक आदत कशी येतच नाही असं कुठलं.
आदत.
आदमखोर.
आदत आदत.
आदत. पूर्ण याची ऍक्टिंग कर ना.
हा, दुसरं अक्षर, दुसरं अक्षर, मधलं अक्षर.
आखत आकी आको आकू आयो.
पिक्चर मध्ये काय?
त्याला
मध- मधलं अक्षर, मधलं अक्षर.
ए, काय नको दाखवू. मधल्या अक्षरात ऍक्टिंग कर, कोणाचं नाव ऍक्टिंग कर.
हा. किंवा
आणि मला बोलतो मग आम्ही कापतो बरोबर.
अवतार रे.
हा बरोबर हा, काय बोल.
अवतार.
आशिकी.
बंड्या दादा ब आ ब ट.
आंबा आलं.
आ आट आट ब आंबा.
आंबा.
आंबे- बाबा आंबेडकर.
आंबेडकर.
आ बरोबर पहिला, दुसरा ब निशाणा की ब आ ब ट संपलं ते संपलं.
आबत.
आदत.
आफत.
आपत आसत आगत मागत बागत.
आपट
चोपट. अंदाज.
ट्राय कर.
हा बरोबर आहे ना? पहिला हा परफेक्ट आहे, चुकी नाहीच.
लास्टला तो आहे.
हा.
लास्टला तो फिक्स आहे.
मधला.
मग मधलं का?
कशा पद्धतीने विचारतात बघून ठेवा.
मग?
आपण पण आम्ही पण असं विचार.
हा, बिनधास्त विचारा.
पहिला आहे.
Acting
अरे बिडू समजून घे रे, बिडूला समजून घे.
मी कसं करून आलो त्याला?
बारा शब्द आहेत.
तीन कैसे आदत जैसे अंदाज अपना अपना.
चला, तुम्हाला समजते की नाही?
हा समजणार. मधले ऍक्टिंग तर काय पण बंड्या दादा ब ब काय करायचं? अर्धा लावायचा, अख्खा लावायचा? नाही लावायचं, बस लावायचं नाही.
अंबर.
तुम्ही घाबरू नका त्याला.
हा, कन्फ्युज होते.
त्याला जरा जरा थंड.
दुसरं काय, दुसरी काहीतरी ऍक्टिंग.
आता मग काय नाही मग काय नाही तो उभा राहील जागेवर अर्धा तास.
दुसरी काहीतरी
हा, ट्राय तर करू दे.
पण त्या पिक्चर मध्ये असं ते काय
काय आहे जे की आम्हाला आम्ही बघितलं पिक्चर?
नाही.
तू तरी बघितलं.
जुना आहे की नवीन आहे?
कुठलं खतरनाक पिक्चर घेतलाय?
पिक्चर.
बोलायचं नाहीये.
आठ.
आहट बाहट.
पिक्चर हिंदी आहे का मराठी?
हिंदी.
हिंदी बोल ना.
वो भी उसको पक्का नहीं पता है.
स्त्री.
त्याला माहित नाही.
त्याला माहित नाही तो करणारच काय मग?
हा, माहित हिंदीच आहे ना की?
तिला कसं विचारतो?
हा, मग आम्ही- आम्हाला एवढं तर समजलं पाहिजे. आम्ही पण सांगू का माहितच नाही पिक्चर कुठे हिंदी की मराठी आहे.
त्याला माहित नाही म्हणून, नाहीतर अं, नसता. मग तुम्ही बोला, सरेंडर करताय तर करा.
अटल.
नाही नाही, एक काम करू, या- हा पास देईल कोणाला तरी आणि तो दुसरा ऍक्टिंग करेल.
हा, ठीक आहे, चल मला.
हा, मग हा बोलणार.
असं थोडी पास बीस असतं.
नाही म्हणजे हा
असं नाही.
माहितच नाही ना.
असं नाही. मग तुम्ही पाठवलं कशाला त्याला?
त्याला.
मग त्याला पाठवायचंच नव्हतं.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ये चल, जाऊ दे.
के लिए इजी नाम देना चाहिए था, जैसे मैंने दिया था पहले बहुत इजी.
हाँ.
ए, नाही नाही नाही, जा.
त्याला easy द्यायला पाहिजे.
नहीं नहीं, जैसे मैंने दिया था, गेम is just तो आपने एक इजी
जमणार.
तो बरोबर करते, तुम्हाला कळत नाहीये.
आ ब ट संपलं.
त्याच्या पुढे तो
तो बरोबर करते, तुम्ही ओळखत नाहीये.
ऍक्टिंग कर.
ऍक्टिंग कर, ऍक्टिंग कर. मला मी एवढं ऍक्टिंग कर, चल आता. येडे बिडे ऍक्टिंग कर काहीतरी. पोट ढवळलं.
भाऊ सरेंडर सरेंडर करताय.
पोटावर हात ढवळलं, मग काय पण आठवतं मग मग गुजरातला येतं.
अ, आठव, ए.
तो घाबरतोय बघ किती.
अ आला चल पहिला, ट आला शेवटला. आ आ आला आ.
पहिला आहे.
आकाश नाही. आ ट ब आ ब आंबा. आ, आंबा आ ब. तिसरा काय सांगा?
अरे पण
अरे पण हिंदी वर्ड मध्ये आंबा कसा येईल?
अ, मँगो.
तलवार.
आई.
ती.
अमरावती.
ती अगरबत्ती.
अरे पण किती अक्षरी आहे हे, शब्द.
बत्ती. अरे आपल्यामध्ये
अरे बत्ती बत्ती गुण पिक्चर चालू.
आती. आ पहिला आ दुसरा ती.
अतिथी देवो भव.
आ.
आ ती आ ब.
अगरबत्ती.
आपत्ती. एवढं नाव तरी दिलं. आपत्ती. आपत्ती.
नाही, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल. थांब, थांब. अगर ए, अगरबत्ती बरोबर होतं काय?
अरे तो विसरला.
मी सांगू मी सांगू.
आपत्ती.
हा?
आपत्ती.
आप भीती आप भीती. तो किती व्यवस्थित सांगत होता. हा मग आहे आप भीती.
काय पिक्चर करा.
तुला माहितीये?
आहे आहे आहे.
मग अगरबत्ती बरोबर होतं.
मग बरोबर.
पण आप म्हणजे असं नाही का ते करायला पाहिजे.
अगं पण त्याच्या
चांगला कठीण आहे. हा.
षडयंत्र रच रहा है.
मराठी.
मराठी.
मराठी पहले मुझे तो सुनना है, मुझे
हाँ, मैं समझाऊंगी ना आपको.
उघडीवर तिकडे लांब आहे. याला कळलंच नाही पाहिजे.
आदिती भीती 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 घरात काय पण.
आप बोलिए मत.
नाही, पाणी दे ना.
ते इकडं बघ.
ए, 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 प्रथम तिकडे नाही, प्रथम तिकडे नाही.
सायली लक्ष नाही एकदम तिकडे.
हिंदी.
प्रथम पिक्चर द्यायचं आहे.
काहीतरी नवीनच दिले हो ने.
तिसरा माणूस गेलाय सांगायला.
माहित होता का बसा.
तिसरा माणूस गेलाय सांगायला.
हाँ, वो सब मैं देखती हूँ।
चलो.
हाँ.
अभी बोलने का नहीं.
हाँ. सिर्फ ऍक्शन करने का.
हिंदी, इंग्लिश, मराठी.
आता हिंदीच ना, त्यांना हिंदीच देणार.
हिंदी.
हिंदी.
हिंदी ओके.
एक एक ही शब्द है.
एक एक ही है ओके.
एक में दो है रे.
गप्प ना, एवढा इझी आहे तुम्हाला पण समजलं तू काय दिलं.
नाही नाही, तिला सांगत ना. स्त्री. स्त्री.
लाईन.
माचीस, आग, अग्निपथ.
ए, आता आता आम्हाला देतोय काय?
लगेच लगेच.
हे जा पत्या. नाही दिशा जा.
अरे बाबा, आता कोण देतोय?
फक्त मी वेगळं.
ये आप लोग ने इजी दिया था, अभी इजी देने का.
इझी आहे फुल.
हा.
काय का?
दिशा आली. चार शब्द. नाही, थांब. हिंदी.
हिंदी.
तीन शब्द.
दम लागला.
थांब.
पाऊस.
पाऊस.
लका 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 लका.
बारिश.
बारिश.
वीज.
वीज.
बिजली.
तू काय केलं बाबा आता?
मला कशाला होतं? मी काय आतलं करत नाही.
गणपती.
आई ग.
लाइटिंग. फ्रूट.
हा.
फळ पडलं.
फळ.
फळ पडलं.
फ्रुट्स.
फ्रुट्स.
फळ.
फ्रुट्स मध्ये लिहिलेलं काय बोलतात?
हा, तू काय बोलला फ्रुट्स मध्ये?
लिहिलेलं काय बोलतात?
फुल.
यादी.
फळ फळ पडतात ते, फळ पडतात ते.
गोल गोल गोल.
नारळ.
नारळ.
फळ, फुल.
आजी.
आजी.
दादी दादी.
फुल.
बाप्पा ने कुठलं फळ सोडलं?
हा.
कुठल्या बाप्पाने? माझ्या बाप्पाने पेरू.
पेरू, हा पेरू.
मोसंबी.
मोसंबी.
मोसम.
मोसंबी मोसंबी.
मोसम काय?
लाईम.
संत्री.
मौसम.
संत्री.
संत्रा. मोसंबी. मोसंबी.
मौसम.
मग मौसमच बोललो.
मौसम मस्ताना. मौसम.
मौसम आहे ना.
विचार एवढाच आहे.
मौसम.
काय काय होतं?
मौसम मौसम.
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 हा, संपला. मला माहिती पण त्याला माहिती.
अरे मोसंबी काय, मौसम काय?
हे नाही
ती गेली कुठं? फळ काय सोडले तिकडे.
फोर, पाच.
आता मौसम काय झालं?
पाऊस काय, वारा काय, फळ ते काय?
सगळ्यांना मारले काय वारा. अरे मौसम मौसम.
अरे काय.
ए, मग बारीक काय
इथं हे इथून दाखवायचं हे दाखवायचं.
अरे स्टेप.
काय नाही दाखवू शकत.
अगं अगं स्टेप केली तिथं मौसम मस्ताना आयटम नसताना गाण्यावरती ते कुठलं डान्स असतं लगेच समजलं असतं.
ते काय पटकन काय ओळखलंच असतं.
हा मग.
आता त्यांना देत.
आता कोण आहे? काकी आहे, काकीला दे.
सायली, तुझा सायली.
हे काकीला.
हे हे यांनी चिटिंग झाली आजीने सोडले आजी.
हा, काकीला द्या.
कसं पण भेटले काकाने सोडलेले
हा,
हा, हे काकीला आता चला.
ठीक आहे. ह्याला नको द्यायचं मला, काहीतरी देते.
हे तू देते.
ते सोपं.
त्यांना असं नाव दिलं, ते बोलतात काय ऐक.
दिशा विचार करते मम्मीला असं काय देऊ.
मराठी लिहिलं तरी.
एक
अरे सोन्या. अच्छा, काकी पण.
हे प्रथम पास कर फक्त ठेव.
जा चल. हा, आले हसू कसं जुळ.
अगं विचार माहिती आहे ना पिक्चर?
नाही, तिला नाही माहिती पण पिक्चर आहे.
हिंदी मराठी काय?
मराठी.
मराठी म्हणजे असं आणि हिंदी म्हणजे असं.
मराठी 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 आहे.
मराठी, ओके.
किती शब्द आहेत, अक्षर आहेत?
चार.
चार.
एवढा मोठा पिक्चर दिला बाबू. संपला गाणी गाणं.
हे कर.
बोला आता.
ए, टुनू, टुनू.
थांब.
धनुष्य.
धनुष्यबाण.
खिचली भाजी बांगडी.
धनुष्य.
बाण.
बाण.
कट्ट्यार
बाण. कट कट्यार काळजात घुसली.
बेबी शॉवर.
हा.
धनुष्यबाण.
धनुष्य.
धनुष्य.
नेम.
तलवार.
तलवार.
बाणा बाण घेतला आणि मारला.
तलवारबाजी.
हे हे अ- रंग रिंगण ज्याचं युद्ध होतं त्याला काय बोलतात?
अरे फट- फटाके. फटाके.
फटाके.
युद्ध.
ग्राउंड.
युद्ध.
युद्ध. त्याला काय बोलतात?
युद्धभूमी. युद्धभूमी.
Our wedding.
धर्मयुद्ध काय?
युद्धवीर.
थांबा, तुम्ही नका बोलू.
धर्मवीर.
धर्मवीर बाबा बाळासाहेब ठाकरे.
वीर धर्म.
युधिष्ठिर नाही.
युधिष्ठिरचा भाऊ कोण?
युद्ध होतं त्याला काय बोलतात?
अगं तो हा.
कृष्ण.
कृष्ण जन्म.
ए, बोलायचं नाही, बोलायचं नाही.
त्या रंग- हे रिंगणाला काय बोलतात?
अरे,
रणभूमी. रणभूमी.
रणभूमी.
अगं नाही.
युद्धभूमी.
युद्धभूमी.
भूमियुद्ध.
समुंदर. समुंदर.
भूमियुद्ध.
मराठीत अजून काय बोलतात त्याला?
भूमी ग.
भूमी.
स्मशान. स्मशान.
रणांगण. रणांगण.
रणांगण पिक्चरचं नाव.
पिक्चरचं नावच रणांगण.
हा तर येणारच नाही.
अरे ऐकतोय का ते?
ऐकलं याने, ऐकलं काकी.
नाही आम्हाला.
काय पण आता काय पिक्चर
विचार आहे.
सांगायचं आहे.
हिंदी की मराठी?
आहे, आहे, आहे.
सांगा, हिंदी.
सर्च करू. मराठी.
मराठी.
मराठी. ओके, किती अक्षरी आहे?
गाढवाचं लग्न. साधं होते.
थांब रे. तीन अक्षरी आहे. पहिला दोन अक्षरी.
दोन अक्षर.
पहिला हा, ओके ओके. पहिला अक्षर किती अक्षरी आहे?
तीन.
पहिला वर्ड किती अक्षरी आहे?
तो काय मळ काढलास तू माझ्या अंगावर मी फेकलास.
रस्ता. रुट रूट वे. रस्ता. रास्ता.
वाट.
वाट. वाट पाहू दे. वाट.
वाट.
दुसरा आहे पाहू दे.
पहिलं.
हा, पहिला वाट पाहू दे.
वाट.
वा.
वाट बघतोय.
वाट बरोबर पहिला. पाहू दे. पाहू दे पहिला आहे. दुसरा आहे वाट पाहू दे शेवटी. दोन झाले.
वाट दे.
पाहते.
पाहते. हा.
वाट पाहते.
कृष्णामाई काय?
सर्कल.
देऊळ. आकाश.
चंद्र.
चंद्र.
आकाश. स्काय. सूर्य. आग.
वाट पाहते.
बाई.
साजन. हा?
वाट पाहते बाई.
चंद्र. आकाश.
वरती एवढंच असतं, दुसरं काय अजून वरती काय? स्टार, चंद्र, चांदणं.
वाट पाहते.
चांद.
चांदण.
हा, अजून काय? गॅलेक्सी.
मून.
हा, अ, चंद्र.
अर्धा चंद्र असतो असा.
अमावस्या.
हा. पौर्णिमा.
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 वाट पाहते पौर्णिमा.
पौर्णिमेचा चंद्र.
ना, पौर्णिमा शेवटचा शब्द आहे.
पौर्णिमा.
पौर्णिमा आहे.
वाट पाहते पौर्णिमा.
पौर्णिमेला.
पौर्णिमेची.
पौर्णिमेची रात्र.
वाट पाहते पौर्णिमेची.
पौर्णिमेची. पौर्णिमेची.
पूर्वेची.
हा.
पूर्वेची मी शब्द
असं खूप विचार.
वाट पाहते पौर्णिमेची.
पूर्वेची बोलू शकलो नसतो कधी.
पुनवेची.
पूर्वेची मस्ती.
अल्बम दे.
नहीं रख दो उसको.
फळं कापायचं
काय पाहिजे?
मराठी, हिंदी.
हिंदी.
किती अक्षरी आहे? शब्द किती आहे आणि अक्षर किती?
सहा अक्षरांचा आहे.
शब्द.
शब्द, सहा शब्द. ओके.
एवढं तरी कुठलं दिलंय काय?
शब्द बोले तो अलग अलग जैसे.
हा, पहिला बोल, पहिला बोल. घर. हा, घर. दुसरा बाण. तीर.
घर बार पूजा.
घर.
घर एक मंदिर.
घर बार
मराठी आहे.
घर.
मराठी आहे की हिंदी आहे?
हिंदी आहे ना?
हिंदी आहे ना.
घर एक मंदिर.
घर एक मंदिर नाही.
घर बार.
घरात सगळे.
घरवाली, बाहेरवाली.
मंदिर.
बाहेरवाली, घरवाली.
पूजा.
घर बार.
अंदरवाली, बाहेरवाली.
पण तिसरा बोल, चल तिसरा बोल. बाण, घर बाण.
ए, बोल नको.
घर बाण.
बा- घर बार.
हा, घर बार.
बार या बाण? घर बार एक ही है.
ब बा.
बाण आणि घर एकच आहे.
पहला शब्द
बाण.
घर.
है. हाँ, ठीक है. पहला वर्ड घर है. तीसरा जो है
परत तिथं झाले.
तीर.
तीर.
धनुष्य.
पाऊस.
पाऊस.
आकाश.
आकाश.
चंद्र.
वार वार बाण वार.
चंद्र, तारे.
धनुष्य हे.
गणपती. देव, देव.
वाहन.
घर बाण देव.
देव, घर बाण देव, झालं, संपला पिक्चर.
घर बाण देव, देवता.
देवता.
देवी, देवी.
घर बाहेर देवी.
राक्षस.
मुकुट.
मुकुट.
मग पुढचं बोल ना, पुढचं अजून काय असतं?
घर देव, घर बाण देव. हा.
घर
घर बाण देव, एवढा कुठला पिक्चर काढला मग?
दूसरा शब्द बाण है, बाण नहीं है ना?
तिसरा आहे.
नाही.
हाँ,
तिसरा बाण आहे.
तिसरा बाण आहे, दुसरा नाहीये.
मग
पहला घर है, तीसरा जो है देव.
वो बाण है.
देव है.
देव.
घर देव.
कुछ आ रहा है.
हा.
घर देव.
घर डॅश देव.
देव देव.
नाही, घर डॅश देव.
ए, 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 सांगते औ औ औ.
आओ, आ, फु, फु.
हनुमान जी. हनुमान.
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 घर में
बजरंगबली, बजरंग.
बजरंगी भाईजान.
घर एक मंदिर नाही, घर
नमस्ते हनुमान.
बाण. हा, हनुमान. राम, राम.
राम.
अरे.
बोलायला एवढा वेळ लावला खरंच मी धनुष्य दाखवते.
दूसरा शब्द राम है तो
राम
घर
घर डैश
घर राम घर राम.
राम.
अ,
बाण.
हा बाण.
घर डैश अ, राम.
राम राम.
घर डैश राम.
वाट चौथा वाट.
चौथा अरे
रस्ता.
रस्ता.
रास्ता पथ पथ.
नदी.
रोड.
नदी, पूल पूल नदी काय?
रास्ता रास्ता.
रास्ता.
साप आला रस्त्यावर.
घर में गली गली गली.
गली, ओके, घर.
घर में राम, ग- गली में चोर.
नाही.
नाही.
ते गली में शाम ना काय?
हा.
आ.
गली में श्याम.
हा.
पिक्चर होता डेंजर पण केले नाही ते.
आई ग.
मला तर माहित पण नव्हता.
बढ़िया जीत गया भाई, जीत गया.